खरंच सांगायले भावंड बहिणो, याच्यामध्ये मध्ये तर नवऱ्याची जाती आहे ना लय बेकार असते. नवरा हे उशा खालचा साप असतो. खरी गोष्ट सांगायले. हा, अहो सकाळपासून वाट बघायला दाजीची भाकर खाण्यासाठी बरं का, किंवा दाजी कामाला गेलेत, कामाला गेलेत. मी म्हणलं आल्यावर आपण सोबतच जेवात. हा, मी बसले इकडं, दाजी पलीकडच्या याच्यातून आले तर दर्जातून. चल तुम्हाला दाजी दाखवतो मी काय करते तर. बघा, पाहिलं ना, पाहिलं का? वा वा, किती कमालीची गोष्ट आहे. चला मी तुम्हाला दाखवते हा दाजी काय काय करते.
काय पाहिलं तू?
काय चाललंय?
जेवण करू राहिले मी.
जेवण करू राहिला का?
हम्म.
काय होतं भाजी सांग सर का आपल्या मित्राला.
भाजी काय आमटी होती.
दाखवा बरं काय होतं. नाही होते, हा आमटी होती. अजून काय होतं?
आमटी होती आणि मी दोन अंडे तळे तळे आणि ते खाऊ राहिले मी.
आणि मी कशासाठी बसले होते?
हा, तू कशासाठी बसली मला माहिती आहे ना. पहिले गिळून बसलीस असशील तू. पहिले गिळीला असेल तिनं आणि पुन्हा माझ्या हेडू लागली काढायला. बघा भावानं बहिण बघा.
अहो, यालाच म्हणतात ना नवरा ह्यो उशाचा साप असते, उशाचा साप. पाहिलं ना तुम्ही? हा, वा रे वा, किवाची दुनिया नाही भावनो बहिणो. बघा की अंड तळीलं इकडं दाजीना मस्त पैकी. हा, मस्त इकडं गुपू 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 खाणं चाललंय. वा रे वा.
पहिलं तर खूप खाल्लं असतं आणि पहा ना मला लांबून व्हिडिओ काढती गपचीप. खाऊन दे बाई, का म्हणाले मला भूक लागली.
पाहिलं ना, याला म्हणते तर किती हुशारपणा ह्या दाजीचा. बाप आई शपथ भावनो बहिणो, बघा की राव, मी वाट बघत बसले या दाजीची आणि मस्तपैकी येऊन सही ना भाकर खाल्ली. मला म्हणले सुद्धा नाही भाकर खाय का काय. होय, हा असं प्यार असतोय का सांगा. तुमचे नवरे पण आज ताई साहेबांना विचारते की बा तुमचे नवरे पण असे प्रेम करताय का तुमच्यावर? होय, अहो काही काही नवरे तर असे आहेत भावनं बहिणून बायका पण की नवऱ्याला येऊस तर, आणि नवरे पण जवळ बायका खाणार नाहीत, जवळ त्यांच्या ताटात खाणार नाहीत, तोवर त्यांची भूक नाही जाते. मी असे कित्येक जण बघितलेत, खरं सांगायला, की त्यामध्ये नाही आमच्या नवऱ्याच्या ताटामध्ये खाल्ल्याशिवाय आमच्या भूक जात नाहीत, आमच्या भूक जात नाही. मला तसं काय वाटत नाही बुवा, पण मला आहे ना कसं होतं, एक समजा आता ताटात खायला म्हणजे भूकच जात नाहीये, मग ते कोणी का असाना. <laughs> दाजीच्या ताटामध्ये मी भाकर कधी खात नाही आणि माझ्या ताटामध्ये कधी दाजी भाकर खात नाहीत, अशी गोष्ट आहे. म्हणजे दाजी बसले पण समजा माझ्या ताटात एखादा खायला किंवा मला खाऊ दे, मी म्हणत असते धर तुम्ही खा, मी दुसरं घेते, काय की मी भूकच जात नाही. खरी गोष्ट सांगा तुम्हाला. बरं चला तुम्हाला मला आता वातावरण दाखवते आमच्या गावाकडचं, बघू शकताय हाय का. आज एकदम भटान वातावरण झाले बघा, म्हणजे कर्म ना हो, असं कसं तरीच वाटायला लागलं एक. आता हे अशाच टायमाला आपण वावरामध्ये याच्यामध्ये गेलो तर जरा मस्त वाटतंय, छान वाटतंय वावराचं वातावरण आहे की नाही. कालपासून हे असंच आहे बघा, नुसतं वातावरण लय बेकार, लय घाणेरडं वातावरण झालं हे असलं. मला हे असं वातावरण झालं की मला लय भी वाटतंय, बघू शकताय का. म्हणजे असं सगळं असं करमत नाही काय नाही, भटान वाटतंय बेकार, असं कसं तरी वाटतंय बघा. तर मग मला करमत नाही, मला असं मग मी वावरात पळते, मग रानामध्ये पळते ना तर मग डोंगराकडे पळते, मला राहत नाही मग घरी. भावना बहिणी खरी गोष्ट सांगते, हे असं वातावरण म्हणलं ना तर मला भेव वाटतंय, म्हणजे असं एकदम विचित्र मन असं विचलित होऊन जातंय. आणि मग त्याच्यामुळे मी काय करते माहिती का, रानामध्ये नाही तर मग डोंगराकडे पळते, अशी करते बघा. तर म्हणलं चला तुम्हाला दाखवतो बुवा. 1:30 वाजलाय बघा, 1:30 वाजलाय आमच्याकडं. तुमच्याकडे किती वाजलाय? 1:30च वाजला असन. मी काय अमेरिकेत नाही राहतोय होय. <laughs> तुम्ही म्हणता संगीता तुम्ही अमेरिकेत राहताय काय म्हणून <laughs> होय. 1:30 वाजलाय ना, मग चालली बघा बघा अशी गोष्ट आहे का. आज व्हिडिओ काढावं म्हणलं तर व्हिडिओ काढायला पण मन लागा ना हो. लय कंटाळा आलाय, असं दुःख पाडतो, कंटाळा येतोय ते. या अशा वातावरणामध्ये एक तर ना ते कॅमेरा पण म्हणजे ते एक तर असं कसं तरी दिसतंय वेगवेगळं, आणि ते व्हिडिओ पण नाही काढता येत आणि काहीच नाही, मग काय करणार होय सांगा तुम्ही होय. त्याच्यामुळं ना काहीच करू नाही वाटत आहे बघा. तुम्हाला पहिले दाखवते. आता ह्या इकडे बाया, आता ह्या वडऱ्याच्या बाया काय इथं गड्ड्यात येऊ हागात आहे बघा, काय सांगू तुम्हाला, इथं येऊ येऊ हागात आहेत, काय बोलायचं. आणि डबल मग आपण भांडायला गेलो तर डबल काय म्हणताय तुम्ही, म्हणजे लोक काय म्हणतात काय की हा भांडती भांडती भांडती, बस नाही भांडत हो कोणी कोणाला. तर हे आल्या मस्त बघू शकता नाही का, पाणी आले, पाणी दाखवते.
इकडे बसा बरं, बसा बसा. तुम्हाला पाणी आणायला का? पाणी बघा, हवाचा आवाज यायला असं काय माहित आवाज येतोय का नाही, हवाचा आवाज यायला असेल बरं का तुम्हाला, कारण की हवा लय चालली बघा. हे बघा नळावर पाणी आले, वालावर पाणी आले बघा, दिसलं का? आज नाही ते लोक इकडे पाणी भरायला, नाही तर आजी म्हणजे इथंच राहतात पडलेले. काय सांगणार होय? लय पाणी नेते बाप, आपल्याला तर होत नाही. एक हांडा आणला नेलं तर आपलं कंबर दुखतंय, पण त्याला लय जोर आहे बाबा पाणी न्यायला, आपल्याला नाही होत आहे. अयो ती बाय दोन जण हांडे घेऊन चालली याच्यावरून, एवढ्या याच्यातून.
तुम्ही संगीताबाई आहे का?
हा.
असं का?
का म्हणून?
काय नाही, विचारत होते तुम्हाला संगीताबाई आहे कोण.
हा मी संगीताबाईच आहे. तर ती काल ती बाई दोन हांडे डोक्यावर घेऊन सई ना अशी चालली कचाकच कचाकच, असे पाय असे हे करीत चालली, अशी रेतीमधून एवढा ते पाय ते दगड तिच्या पायात घुसायचे, पण तरी पण तिला परवा नाही. असे लोक लय निबरी राहतात, खरी गोष्ट सांगाय तुम्ही. ते म्हणतात ना त्याला ते दगडावर आपटल्याने मरण नाही अशा लोकांना. आमच्या गावाकडे एक म्हण आहे, आमच्या गावाकडे म्हणजे माय काय निबरी हाय वय, हिला दगडावर मरण्याले, हिला दगडावर आपटल्याने मरण नाही, अशी गत आहे काही काही लोकांची. ना आपल्याला एक असा खडा जर टोचला तर आपल्या निशी जीवाची आग आग होऊन जाते, आपल्या जीवाची हाय हाय होऊन जाते. हे बघा आता मी पण बिगर चपलाची चाले, बघू शकताय तुम्ही, पण माझ्या पायाची अशी मरणाची आग आग चालली. आणि ती बाया काय कमालीची गोष्ट आहे बाप, मला तर कमाल वाटते अशा लोकांची. एक त्यांच्यावर देवाची कृपाच म्हणावं आहे की नाही बरं भावना बहिणी, देवाची नाही खाण्यापिणे म्हणजे खाण्यापिण्याचं ते लोक काय पेटायला भेटते बाई. चटणी मिरची जे काय व्हायना खातेत बाबा, पण बपकावून खातेत, म्हणजे बपकावून खायचं आणि बपकावून काम करायचं आहे की नाही. आता आपलं असतंय नाजूकाने खायचं, आपल्याला नाही धकत आहे आणि आपल्या मागं टेन्शन हे राहते का, कमी राहते का टेन्शन, यांनी दुखणं वाढत आहे हो माणसाचं दुखणं, माणसाचं मन जिरत, माणसाचं मन झुरत आहे. यांना काय खायचंय, गप्प गप्प पडायचंय पादत. <laughs> ते म्हणतात सांगितलंय पादत आहो नाही तर काय तर गप्पा गप्प खात आणि पडते पादत अंधारामध्येच.
आपल्या घरामध्ये कूलर आहे, आपल्या घरामध्ये लाईट आहे, आपल्या घरामध्ये आपला गादी आहे झोपायला. होय, यांना ना गादी आहे ना गोधडी आहे, चटई टाकी येतं आणि अंधारामध्येच पडत पादत. कोण कोणाच्या अंगावर पडन आणि कोण कोणाच्या पादत पडन. हे घर तरी पण मस्त ठणठणीत. आणि आपल्याला गाद्या झोपायला तरी पण आपलं दुखत आहे, हे दुखत आहे, ते दुखत आहे, कंबर दुखतंय, कुठं पाट दुखती, कुठं पाय डर दुखतोय. आणि यायच्या मला यायच्या पोटामध्ये एक लेकरू, यायच्या कमरेवर एक लेकरू आणि यायच्या डोक्यावर दोन हांडे, तरी पण यांना काटा सुद्धा असा काटा सुद्धा मोडणार नाही. अशी गोष्ट आहे बा, आपलं भयंकर आहे. असं आहे. मी बघितलं त्या दिवशी एवढी हसले मी, तुम्हाला काय सांगू, मरणाची हसले. अशी बघायला आले त्या बायाकडे, अशी बघायला आले. ती बाया नाही तर मी अशी बघायला तिच्याकडे खालीवर खालीवर अशी बघायले. ती दुसरी बाया म्हणती, अगं काय बघतीस आहे तिच्याकडं, तिला आपटले, तिला दगडावर आपटले मरण नाही. मी हसायला लागले, म्हणलं तुम्हाला कसं काय माहित आहे मी काय बघायले? तर म्हणती मला समजलं तू काय बघायलीस तर. म्हणलं हो ना बाई बघा ना म्हणलं. आता हे म्हातारी आली, आता लागली आता बडबड करायला म्हातारी. बघा म्हातारी कशी, म्हातारी कशी बडबड करते आहे. काय काय आहे का? काय नहीं लेने का मेरे को, नहीं ना मेरे को कुछ नहीं लेने का. बघा भांड बहीण म्हातारी आली आहे का?
क्या देख रहे हो मेरा विद्या जाग जाग कर दिया. चल.
म्हातारी म्हणते मेरा व्हिडिओ जाग जाग कर दिया.
जाग जाग विद्या कर दिया मेरा.
होय?
हट, वो भाई ने जो जो बोले.
चालली का म्हातारी अम्मा? जा रही क्या?
अब जाऊं बेटा.
बरं बरं चालली बघा म्हातारी अम्मा आहे का? बघा भावना बहीण.
लेना है बोल, बास्केट, टोपला, जाला, पटिया.
नको मला. घेऊन ती काय तरी बघा घेतलं तर म्हणती बसते. बघ किती चाबरी म्हातारी आहे का, लय चाबरी भावना बहीण. पा आपल्या गेटची कडी बघा भावना बहिणी, <laughs> गेटची कडी आप. चला टाकाय कमेंट. लव you सगळ्यांना, बाय.